DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार. औद्योगिक T20 2024 cricket स्पर्धा टेल्को ग्राउंड नेहरू नगर या बजाज ऑटो ग्राउंड आकुर्डी या ठिकाणी सुरू आहेत. या स्पर्धेमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं सहभाग घेतला असून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सलग 5 सामने जिंकून उपांत्य फेरीमध्ये दिमाखात प्रवेश केला आहे. स्पर्धेमध्ये आतापर्यंत 5 सामन्यांमध्ये राहुल चावरिया, विवेक मालशे, सचिन लोणे आणि पलाश शिंदे यांनी प्रत्येकी सामन्यामध्ये सामनावीराचे पारितोषिक मिळवून चांगली कामगिरी केली आहे. स्पर्धेमध्ये संघाकडून फलंदाजीमध्ये सचिन लोणे, पलाश शिंदे, विवेक मालशे, राहुल चावरिया, विकास शिरवळे, महेश कुदळे, निखिल आव्हाड, उमेश शिंगाडे यांनी चांगली कामगिरी केली आहे. तसेच गोलंदाजीमध्ये विवेक मालशे, विकास शिरवळे, राहुल चावरिया, सचिन लोणे, बिपिन थोरमोटे तसेच कृष्णा चव्हाण यांनी उत्कृष्ट कामगिरी मालिकेमध्ये केली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सेमीफायनल मॅच 20 फेब्रुवारी रोजी टेल्को मैदान नेहरू नगर या ठिकाणी होणार असून स्पर्धेमध्ये एकूण 32 संघांनी सहभाग घेतलाय. त्यामध्ये आता पिंपरी चिंचवड महानगरपालिका संघानं अंतिम 4 संघामध्ये प्रवेश केलाय. सर्व खेळाडू यांनी आपले कामकाज सांभाळून खेळामध्ये घवघवीत यश मिळवून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नावलौकिक करत असल्यानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील कर्मचारी, अधिकारी यांच्याकडून सर्व खेळाडूंचं कौतुक होत आहे. पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.